तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपलं VJ Graphics Design या यूट्यूब चॅनेलवर. तर भावांनो, आज आपण बघणार आहे मार्केटमध्ये सगळ्यात ट्रेंडिंग चाललेला पाठीमागे विठ्ठलाचा फोटो आणि समोर आपला फोटो. तर हा फोटो कसा एडिट करायचा हे मी तुम्हाला आता 2 मिनिटांमध्ये सांगतो. तर हा फोटो मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलवर टाकणार आहे. तिथं आपली खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून टेलिग्रामला जावा आणि तिथून हा फोटो घ्या. तर हा फोटो घ्यायचा आणि डायरेक्ट शेअर करायचा पिक्स लॅबला आपल्या. बघा मी इथं करतो आता, पिक्सल लॅबला शेअर करायचा, ओके करायचं. आणि शेअर झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक फोटो घ्यायचा आहे जो समोर टाकायचा आहे, त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचं आहे. मी इथं रिमूव्ह करून घेतलेलं आहे. इथे बघा आपण ओके करायचं आणि ॲडजस्ट करायचं. तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढी अशी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. हे बघा आपण इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, असं ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर लॉक करायचं आहे आणि खालनं याच्या खालच्या बाजूने एक बॅकग्राऊंड लावायचं आहे आपल्याला, व्हाईट कलरचे लेअर शॅडो, व्हाईट शॅडो. तर हे पण मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलवर टाकलेलं आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि तुम्ही बघू शकता. इथे मी लेअर लॉक करतो आणि इथे बघू शकता तुम्ही, आपण 2 मिनटात मस्त असा ट्रेंडिंग चाललेला फोटो एडिट केलेला आहे. तर सेव्ह करायसाठी 3 डॉटवर जायचं आहे आणि एक्सपोर्ट इमेजवरती क्लिक करून इथे डिफॉल्टचा इथे अल्ट्रा करायचा आहे आणि सेव्ह टू गॅलरी या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता इथे फोटो सेव्ह होत आहे.